नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत जवळजवळ 10,000 सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही जे सहकार्य केलं त्याबद्दल खरोखर मी तुमचा धन्यवाद आहे आणि आभारी पण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट एवढ्यासाठी म्हणत आहे, काही गोष्टीमध्ये दावा दाखल करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घेणं फार कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असतं. कारण एकदा प्रतिवादीवर किंवा आरोपीवर जर आपण केस दाखल करण्याचा जर निर्णय घेतलेला असेल आणि त्याला नोटीस जर पाठवायची असेल, दावापूर्व नोटीस म्हणली जाते दिवाणीमध्ये किंवा फौजदारीमध्ये 138, म्हणजे जे एखाद्यानं तुम्हाला व्यवहारानिमित्त जर चेक दिलेला असेल आणि सदरचा चेक तुम्ही बँकेमध्ये भरून जर बाउन्स झालेला असेल किंवा खात्यावर पैसे मिळाले नसतील तुम्हाला, तर अशावेळी काही कायदेशीर गोष्टी किंवा कायदेशीर पाऊल उचलणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, आजचा विषय तोच महत्त्वाचा आहे की कायद्याच्या दृष्टिकोनातून नोटीस पाठवायच्या आधी काही तोटे आपले होऊ शकतात. आता हे तोटे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण एखादा व्यवहार करत असतो किंवा चेक घेतलेला असतो, पैसे यायचे असतात किंवा पतीपत्नीचं नातं असतं, वेगवेगळी नाते आपली जोडलेली असतात आणि व्यवहारातनं आणि व्यवहारामध्ये ज्यावेळी अडीअडचणी निर्माण होतात त्यावेळी मग कोर्टाची पायरी चढावी लागत असते. आणि ही चढावी लागत असताना समजा तुम्ही नोटीस जर पाठवणार असाल, दावापूर्व असेल किंवा चेक बाउन्सच्या केसमध्ये, तर नोटीस पाठवताना आपले काही नुकसान होण्याची शक्यता असते. ते नुकसान आपण काय होणार आहे ते पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आपण नोटीस कुणासाठी पाठवू शकतो, तर एखाद्या आपला जर व्यवहार असेल तर व्यवहाराच्या माध्यमातून कुणी तुम्हाला पैसे उधारी नेलेले असते, त्याचं उधारीसाठी चेक दिलेला असतो किंवा तुमचं हात रोसवारण झालेले असते त्यामध्ये चेक दिलेला असतो किंवा अन्य कारणामुळे तुम्हाला चेक दिलेला असतो. त्याचबरोबर तुमचं बहीण भावांचं नातं असतं, भावाभावाचं नातं असतं किंवा सहहिस्सेदार असतात, यांना दावापूर्व ही नोटीस पाठवावी लागत असते. आता हे जे सहहिस्सेदार असतात ते कोण असतात? एक तरी आपल्या गट नंबरमधील सहहिस्सेदार असतात, भाऊभाऊ तरी असतात किंवा शेजारचे तरी असतात किंवा पतीपत्नी असतील, ज्या डोमेस्टिक व्हायलन्स म्हणा, नांदा येण्याच्या केसेसमध्ये, अशा केसेसमध्ये सुद्धा नोटीस पाठवावी लागत असते.
आणि नोटीस पाठवत असताना एक महत्त्वाची गोष्ट आहे की पहिलं नुकसान काय होतं आहे आपण ह्यामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. पहिलं नुकसान असं होतं आहे की तुमचे जे आता पूर्वीपारपासून जे आलेले संबंध आहेत तुमच्यातलं आणि ज्याला नोटीस पाठवणार आहे त्यांच्यातलं, ते नोटीस पाठवण्याच्या आधी तुम्ही विचार केला पाहिजे की सदर नोटीस पाठवत असताना पुढची व्यक्ती म्हणत असते की हा माणूस इतके दिवस आपले संबंध चांगले होते आणि कायदेशीर नोटीस पाठवून हा संबंध कायमचे तोडण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी पुढील व्यक्ती असते ती विचार करते की एवढे दिवसाचे संबंध, इतके दिवस मी यांच्याकडे माल उधारी नेत होतो, वेळेवर भागवत होतो आणि अशा संबंधातून किंवा पतीपत्नीच्या संबंधात जर तुम्ही नोटीस पाठवण्याचा प्रयत्न केला तर महत्त्वाचं नुकसान म्हणजे तुमचं जे काय आतापर्यंत तुम्ही नातं जपत आणलेलं असतं ते नातं कुठंतरी उद्ध्वस्त होणार असतं किंवा त्या लिगल नोटीसमुळं तुमच्यामधलं नातं संपणार असतं. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे जे तडजोड करण्याची जी तुमची इच्छा असते ती इच्छासुद्धा नोटीस पाठवल्यानंतर संपून जात असते आणि मग पर्याय राहत नसतो की कोर्टाची पायरी चढावी लागत असते. पण ह्यामध्ये पहिलं फार मोठं नुकसान होतं की तुमचं आतापर्यंत जे असणारं नातं जे आहे ते संपूर्णपणे नोटीस पाठवण्याच्या आधी तुटत असतं. त्यामुळे विचार करून पहिला हा नुकसान फार मोठं होतं की तुमचं जे आतापर्यंतचं रिलेशन आहे, मग पती पत्नीचं असेल, बहीण भावाचं असेल, भावाभावांचं असेल, सहहिस्सेदार असतील, शेजारी असतील किंवा तुमचे व्यवहारातले असतील, यांना नोटीस पाठवण्याआधी हा फार मोठा विचार करणं गरजेचं आहे की कायमचं रिलेशन तुमचं दुखावणार असतं. आता काही गोष्टीमध्ये नोटीस पाठवायची का नाही हे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण तुमच्याबाबत जी काही घटना घडलेली असेल त्या घटनेवरून तुम्ही पाठवायचं नाही का हा विचार करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी तुम्हाला चेक दिलेला असतो आणि तुम्ही चेक बँकेमध्ये भरून त्यावरून जर तुमचं पैसे वेळेत मिळाले नसेल तर अशा काही गोष्टीमध्ये कायदेशीर नोटीस पाठवावीच लागते, त्याला कायदेशीर बंधनं असतात. त्यामुळं विचार करत असताना पहिली फार तोटा होणार आहे तुमचा की तुमचं जे रिलेशन आहे ते कुठंतरी ब्रेक होणार असतं, तुटणार असतं आणि कायमचं संपणार असतं. त्यामुळं पहिला महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मित्रांनो दुसरी जर आपण फार महत्त्वाची गोष्ट जर पाहिली, जर तुम्ही लिगल नोटीस पाठवली आणि नोटीसमध्ये जर उल्लेख व्यवस्थित केलेला नसेल आणि नोटीस पाठवत असताना महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही कायदेशीर जी काही घटना त्यामध्ये जर नमूद केलेले नसेल व्यवस्थित आणि घाई गडबडीमध्ये फक्त पुढच्याला भीती वाटावी, त्यानं भिवूनच कायदेशीर नोटिशीला तुमचं जे काही पैसे असतील किंवा इतर जे काय असतील ते पटदिशान तुम्हाला परत द्यावेत किंवा पतीपत्नीचं नातं असेल तर काही क्लायंट असे असतात की पत्नीला भीती घाला, म्हणजे त्यासाठी नोटीस पाठवायची आहे. आणि ह्या नोटीस पाठवत असताना महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, त्यामध्ये काही खऱ्या गोष्टी, काही खोट्या गोष्टी ह्यासुद्धा लिहाव्या लागत असतात. कारण काही गोष्टी खऱ्या खोट्या लिहिल्याशिवाय त्या नोटीसमध्ये जे कायदेशीर जे मुद्दे आहेत ते बसू शकत नाहीत. त्यामुळं मी का सांगतो याच्याबद्दल की नोटीस पाठवत असताना जी काही घटना असेल त्या संपूर्णच घटना कायद्यामध्ये बसतात असं नाही आहे. त्यामुळं कायद्यामध्ये काही तरतुदी बसण्यासाठी काही चुकीच्या पद्धतीनं सुद्धा नोटीस पाठवावी लागत असते. आणि अशी नोटीस पाठवत असताना पुढच्या व्यक्तीनं जर चुकीच्या पद्धतीनं जर तुम्हाला उत्तर दिलं तर त्यावेळी तुमचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर नोटीस पाठवलं ह्या रागामध्ये ती व्यक्ती जर काउंटर क्लेम करणार असेल तुमच्यावर, आता तुम्ही समजा एखाद्या व्यक्तीकडे तुमचं 5 लाख रुपये येणं आहे, हे जर नोटीसीमध्ये घाई गडबडीनं तुम्ही माझं पैसे देणं लागताय अशा पद्धतीनं जर कायदेशीर नोटीस पाठवलं आणि त्या व्यक्तीनं जे काय असेल तर तुमच्या व्यवहारामधला हिशोब जर काढलेला असेल आणि त्या व्यक्तीनं तुम्हाला जर परत नोटीस पाठवली की तुम्हीच मला 9 लाख रुपये देणं लागताय, अशा पद्धतीनं जर काउंटर क्लेमसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळं नोटीस पाठवण्याआधी फार विचार करणं गरजेचं आहे. कारण जे काय लेनदेनचे व्यवहार असतील, तुमचे घेणे देण्याचे व्यवहार असतील, ते जर तडजोडीनं जर संपत असतील तर मग लिगल नोटीस पाठवून तुम्ही फार मोठं नुकसानामध्ये येऊ शकता. तडजोड करण्याचा मार्ग संपलेला असतात. कारण एकदा तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवली की जे काय तुमच्यामध्ये तडजोड होणार असेल किंवा एकदा एखादा मध्यस्थी घेणार असाल तर त्या मध्यस्थीचा विषय संपतो आणि कायदेशीर मग तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता की तुम्ही भावनेच्या आहारी जाऊन किंवा परदेशात घाई गडबडीमध्ये चुकीचा डिसिजन घेऊन जर नोटीस पाठवली आणि दुसऱ्या व्यक्तीनं तुमच्यावर जर काउंटर क्लेम केला तर त्यावेळीसुद्धा तुम्ही फार मोठ्या अडचणीत येऊ शकता. ही फार मोठी दुसरी अडचण तुमच्या लिगल नोटीसमुळं येऊ. त्यानंतर महत्त्वाचा तुमचा तोटा असा होऊ शकतो की ज्यावेळी तुम्ही तडजोड वगैरे करण्याच्या मनस्थितीत नसताय आणि नोटीसमध्ये चुकीच्या पद्धतीनं जर तुम्ही कथन केलेलं असेल. आता नोटीस पाठवत असताना महत्त्वाची गोष्ट येते की काही भावनेशील नोटीस आपण पाठवत असतो, काही चुकीच्या शब्दाच्या मार्फतसुद्धा नोटीस पाठवण्यात येत असते. आणि वकील साहेब असे करत असतात की जे काही क्लायंट सांगतात त्या पद्धतीनं नोटीस किंवा स्वतः जर क्लायंटनं नोटीस पाठवलेली असेल तर त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं शिवीगाळ केलेलं असेल किंवा पुढच्या व्यक्तीची आबरू जाणारे अशी काही वाक्य त्यामध्ये वापरलेले असेल किंवा त्यांना मनाला हर्ट होईल किंवा मन दुखवेल किंवा त्यांच्या फॅमिलीवर जर काही चुकीचे आरोप केलेले असतील तर ही गोष्ट फार धोकादायक होऊ शकते. कारण तुमच्या एक म्हणजे त्या नोटिशीमार्फत तुमचं देणं घेणं असेल किंवा इतर व्यवहार असतील हे बाजूला राहतील. जे काय देणं घेणं असेल त्यावरून मग तुमची शिवीगाळ होऊ शकते. शिवीगाळीनंतर एकमेकाला मारहाण हे ते अशा प्रकारे सुद्धा जाऊ शकतं. आणि त्यानंतर मग दिवाणी जे काही दावा तुम्हाला करायचा असेल तो बाजूला राहतो आणि मग पोलीस स्टेशनपत्र तुमची केस एकमेकाची मारामारी फौजदारीपत्र तुम्ही जाऊ शकता. अशा पद्धतीनं जर चुकीच्या पद्धतीनं जर तुमच्या नोटिशीमध्ये कथन झालेलं असेल आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही नोटीस पाठवली तर तुम्हाला भविष्यकाळामध्ये अतिशय त्रास होण्याची शक्यता असते. कारण एकतर नोटीस पाठवत असताना महत्त्वाची गोष्ट असते, जी काही नोटीसमध्ये तुम्ही उल्लेख केलेला असेल, तुम्हाला वाटत असेल की नोटीस पाठवलं म्हणजे माझा विषय संपेल, आणि समजा जर तो विषय संपला नसेल आणि दुसरी व्यक्ती जर तुम्हाला तुमच्यापेक्षा वरचढ झालेले असेल आणि त्यांनी काउंटर क्लेम पोलीस किंवा पोलीस स्टेशनला तक्रारी किंवा अब्रू नुकसानचा दावा तुमच्या नोटीसवरून जर तुमच्यावर केला तर फार तुमची गोष्ट ही बिघडू शकत असते. कारण तुम्ही जे काही नोटीसमध्ये लिहिलेलं असतं त्यामध्ये भावनेशील होऊन कुठलीही नोटीस पाठवता उपयोग नाही. जे काही तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तुमचं जे काही पैसे मागायचे असतील किंवा जी काही वाटणी मागायची असेल त्यामध्ये भावनेशील होऊन नोटीसमध्ये उल्लेख करता कामा नये. तर त्यामध्ये जे कायदेशीर कायद्याच्या ज्या काही तरतुदी असतील त्या कायद्याच्या तरतुदीमध्ये तुमची ती नोटीस कायदेशीर बसली पाहिजे. महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ज्यावेळी नोटीस पाठवता त्यावेळी तुमच्या भावनेना काहीही किंमत नसते. फक्त तुम्हाला जर वाटलं पाहिजे असेल तर वाटलं पाहिजे एवढाच मुद्दा त्यामध्ये आला पाहिजे आणि कशासाठी का हे महत्त्वाचे मुद्दे जर तुमच्यामध्ये जर नाही आले आणि तुम्ही वाटप कशासाठी पाहिजे, का पाहिजे, तुमची वाडवडिलांची शेती आहे का वडिलांनी मिळवलेली शेती आहे का तुम्ही विकत घेतलेली शेती आहे किंवा अतिक्रमण काढून पाहिजे आहे का, ह्या अशा मुद्दे त्यामध्ये येणं गरजेचं आहे. चुकीच्या पद्धतीनं त्यांनी त्रास दिला म्हणून मी त्रास देणार, जो दिवाणी दावा असतो तो फौजदारीकडे जाऊन तक्रारी, परत पोलीस स्टेशन, अशा तक्रारी तुमच्या नोटिशीमुळं होता कामा नयेत. हे एक फार मोठं नुकसान तुमचं होत असतं. त्यामुळं नोटीस पाठवत असताना महत्त्वाचा मुद्दा आणि शेवटचा मुद्दा असा आहे, जे काही नोटिशीमध्ये तुम्ही उल्लेख केलेला असतो त्याच्यावरूनच तुम्हाला दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल करावा लागत असतो. त्यामुळं नोटीस पाठवण्यापूर्वी 10 वेळा विचार करणं गरजेचं आहे आणि नोटीस तयार झाल्यानंतर ती वाचणंसुद्धा 10 वेळा का गरजेचं आहे. नोटीसमध्ये एखादा चुकीचा शब्द किंवा चुकीची घटना जर तुम्ही नमूद केलेले असेल तर ती तुमच्या कधीही अंगलटी येऊ शकते, हे तुम्ही त्यामध्ये प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण विषय असा असतो की तुम्ही वकिलांना सगळी माहिती देताय, पण निस्तारायचं असतं हे पक्षकारांना निस्तारायचं असतं. त्यामुळं प्रत्येक घटना ही वकिलावर विश्वास असतो. एकदा तुमचं पक्षकारांचं असं होतं की एकदा आपलं काम वकिलांच्याकडे दिले की बिनधास्त राहतात, मला पैसे मिळतील किंवा माझी पत्नी नांदा येईल किंवा जे काही तुमचे व्यवहार असतील किंवा मला वाटप मिळेल, माझं अतिक्रमण काढून मिळेल. हे पहिलं मित्रांनो पहिलं डोक्यातनं काढून टाका. वकील साहेब हे तुमचं काम कोर्टासमोर तुमची बाजू मांडायचं काम करत असतात, पण त्याचा शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास हा तुम्हाला होत असतो. त्यामुळं नोटीस पाठवण्याआधी तुम्ही फार विचार करणं गरजेचं आहे की खरोखर नोटीस पाठवावी का, पाठवावी कशासाठी पाठवावी आणि पाठवल्यानंतर ती खरोखर कायदेशीरदृष्ट्या बरोबर आहे का आणि त्याच्यापासून आपलं कोणत्याही प्रकारे जे मी आता सांगितलं ते नुकसान होणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट जाता जाता आणि तुम्हाला सांगतो, नोटीस पाठवण्याआधी तुमचं असणारे आयुष्यभराचं रिलेशन तुटणार आहे. पती पत्नीचं असेल तर आयुष्यभराचं रिलेशनमध्ये दुरावा निर्माण होणार आहे. तुमचा व्यवहार असतील तर त्यामध्ये दुरावा निर्माण होणार आहे. शेजारी असतील तर ते कायमचे दुखावले जाणार आहेत. सहहिस्सेदार मग भाऊ असेल, बहीण असेल, तुमचे सहहिस्सेदार जर वाटणीत असेल तर ते कायमचे दुखावले जाणार आहेत. असे अनेक प्रकारचे नुकसान आणि त्याचबरोबर कोर्टाची पायरी चढत असताना कोर्टामध्ये तुम्हाला त्या दाव्याचा निकाल कधी लागणार आहे हे कुणीही आतापर्यंत सांगू शकत नाही. मग ते दावा दाखल केल्यापासून 1 वर्षे, 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे, 25 वर्षे निकाल कधी लागेल हे कोणीही सांगू शकणार नाहीत. त्यामुळं दावा दाखल करण्यापूर्वी जी नोटीस पाठवताय त्याचा फार मोठा तुम्ही विचार करा, कारण आज लागलेलं भांडण किरकोळ असेल तर तुम्ही ते लवकरात लवकर तडजोड करून किंवा सामंजस्यपणानं लवकर मिटवू शकता. पण एकदा तुम्ही कोर्टाची पायरी चढण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्ही फार मोठ्या पश्चातापामध्ये पडू शकता. आणि माझं तुम्हाला स्पष्ट विनंती आहे की जेवढं तुम्हाला सेटलमेंट करता येईल तुमच्या जीवनामध्ये, दोन गोष्टी तुमच्याकडे 100 रुपये असतील, एक 2-5 रुपयाचा तोटा होत असेल तर तुम्ही सहन करण्याची ताकद ठेवा. मागं घेतलं म्हणजे फार मोठं आपण काय आयुष्यात मिळवलं असं नाही, पण जी सत्याची बाजू आहे त्यासाठी तुम्ही लढलंच पाहिजे, त्याबद्दल काय माझं मत नाही. पण काही किरकोळ गोष्टी जर सोडून देता येत असतील, 100 रुपये तुमच्याकडे असेल तर 1-2 रुपये गेले जाऊन दे तिकडं, पण तुम्ही सुखी समाधानाने राहत असाल तर अतिशय निर्णय तुम्ही चांगला घेतात. 1-2 रुपयेसाठी संपूर्ण तुमचं जे काय आयुष्यातली 5-10 वर्षे कोर्टात 15 वर्षे जाणार आहेत ती थांबतील. आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे सुखी समाधानानं कुटुंबामध्ये आपल्या छान राहता येतील आणि जे काय पुढची व्यक्ती असेल त्यांच्याशी रिलेशनसुद्धा चांगलं तुमचं राहू शकतात. त्यामुळे मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे, नोटीस पाठवताना काही नुकसान होत असतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्या संदर्भात तुम्हाला काही अडचणी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा माझा फोन नंबर आहे 940 323 1100, तुम्ही संध्याकाळी 5 नंतर फोन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.